राहुल्या काय होलं तुला?
सर्दी, खोकला, डोचकं लई असं लई वाईट असं असं
कशान?
कल ओशे झाले, मटण खाल्लो त्याच्यामुळे झाले असं म्हणूल्यात सगळीकडं.
सगळी नव्हे डॉक्टरकडे जाऊ पाहिजे.
जाणार की आता आता बंद करून जाणार दुकान. झोपलो तर इंजेक्शन करून घेतो.
का हाडं खाले?
तेच बाहेर पडलं सगळं. पाणी नाही औषध संपलं.
बलिल्यावर बलिल्यावर जावायचं जायचं रे औषध ना.
संपलं.
असं फुकटचं खाल्यावर ताप येत आहे.
बल बलवल्यांनी म्हणूनच गेलो.
हा,
बलवल्यावरच जातात की बलवूच्या आधी कसं जातील?
एवढं सुधारलीस तू?
मी मी म्हणजे इम्या वाटतो तुला.
इमॅज बी जरा लाज आहे, जरा आहे. तर तुझं
खरंच जरा डोसकं लय वाईट असं हे झालं.
काय
दुखवलं रे.
डुचकू दुखू मटणाचा आणि डुचक्याचा खरं काय संबंध रे?
हम्म. लई झालं रे तिकडे, लई खाल्लं.
एवढं वाढणार का वाटतं?
वाढणाराच मी होतो, वाढूचच मी होतो आणि एकदम शेवटला जेवलो रामा होण्याकर आणि मी.
वाढूस मटण
त्याचाच ओसा.
रामा म्हणणार
हम्म.
आणि म्हणजे फुल खालेच मटण.
फुल खाऊनच हे झालं सगळं.
मग तोंड असं काय केलं संडासला लागलं का?
अरे हेच डोकं चालले तर
चालेल ना.
अंगात ताकद नाही असं झालंय रे.
शेप्टिकचं इंजेक्शन करून घेतलं का?
कुठलं
सेप्टिक.
करून घे.
आणि
काय निवांत आहे बघ. कसं काय नाही
खरंच रे, तुझे लेका अशी अवस्था मला बघूच वाटत नाही.
म्हटलेस का बघ दवाखान्यात जाऊया.
तुला दवाखान्यात न्यूज म्हटलं तर सगळ्यांनी टेस्ट रक्ताचं हे ते सगळ्या टेस्ट आणि हे.
दाखवायचं. तुला काय झालं ते बी कळते नाही.
मला कशा काय होता, आम्ही बलिल्यावर जातात रे, त्यामुळे आम्ही ठणठणीत आहे.
तर मी बी
बरोबर. त्याचा काय त्याचा काय काय ते बलवूच्या आधी गेले म्हणून आजारी पडले का नाही?
राहुल कुठे राहते? होय. मी आजार ते पुढचं लई आहे.
<laughs> पुढचा आजारी म्हणजे
ते का ते का तसा आजारी पडलं होय ते कुठे ते बरं पडलेला आहे.
हा, काय बरोबर पडलं नाही?
त्याला माहित आहे की
काय वरबडताय बाबा.
त्याच्यापासूनच ते शर्मी झालेलं आहे. आता लई दिवस नव्हतं काय की
शर्मीने शर्मिंदा होऊन बसले.
म्हणूनच दूध कशा पाहू गेलं नाक जामू सकळ
हे झालंय म्हणून त्याला किरम सारखं.
किरमत ते कोळं दूध प्यायलाय यायला ती मग.
हम्म.
यायला ती
होय आली.
म्हणून ते लागू झालं ते.
लगेच आणि उशे लई मटन मटन लई खाल्ल्या नाही म्हणून.
कुठे खायला ते बघ खाताला का येऊच नाही आणि हा तिकडे गेला असेल.
आलो की का रामाच्या सगळी माना आम्ही बसवलो ताई ते. लई लई मजा केला,
कुठे इथे इथे
तर माझ्यात काय चार चुरे
लई मजा केला. रात्री साडेबारा एक वाजता अजित होणार मी तो मारुती उद्धार रामाच्या
हा इथे हो काय खबर?
रामा म्हणणार आणि
एक वाजला रात्री बाबा. एक मैफिल लई भारी बसली, सगळी अशी गोळा होऊन बसवला.
हां
लई मजा आली, लई म्हणजे लई मजा आली रात्री.
मग इकडे कशी असेल
येऊन गेलो की रात्री गज्जू ते जुली येऊन गजूस
कवर
ते लास्टलाच येत आहे का?
भेटून गजूस येऊन भेटून गेलो.
म्हणजे त्याला भ भलं एवढं मोठं वाढू झालं का ते
गेले ते रात्री पाठ वाढला इथे खूप होतं, पन्नास किलो मटण होतं.
ना ना
अजून भले भल्या घर पाहिला बरोबर टाइम.
इथे बाय फोन लावा, फोन बी उचले ना.
फोन उचले ना तिथे वाढवलो नाही, काय फोन उचलताय पोरं नको होती ते वाढू.
तुझ्याकडे मटण खाल्ल्याने दिलं आणि वाढूच म्हणतो
अरे म्हणजे मी तुला असा तसा वाटलो लेका जाणता वयस्कर एवढं एवढं बरोबर सगळ्यांचा
जातीचा होणार आहे
जातीचा वनागार.
मला माप सांगितलं नाही, एवढं एवढं वाढायला बाऊल सिस्टीम करून प्रोग्राम करतो.
बाल कुठे गेलं
मग बाऊलमधनच बाऊलमध्ये टेक्निक आणि कशा पाहिजे ती बाऊल.
सुरुवातीला बाऊ सुरुवातीला बाऊल होती, त्यानंतरची जी टेक्निक आहे ती येणं गरजेचं आहे.
हां हां म्हणजे
ते तुला कळूसाठी अजून तुला अनेक दोन पावसाळे काढूच पाहिजे कोवाड्यात.
हां नको, कोवाड्यात काढायचं नाही.
हा मग तुझ्या गावातच काढ खरं.
कोवाड्यात काढल्यावर तसं कुठल्या तरी तारे असं टसून राहूच लागतात.
मग एक दोन पावसाळे एक दोन पावसाळे काय
तुझ्या आईचा थवला तुझ्या भाई आत्ता तो म्हणून गेले बघ ते
आणि <laughs> बाई माझ्या
त्याचे डोळे कसे सुजले,
मी खाऊला बंद नाही ते म्हणतो तिच्या बायका बोलायला फोन उचलून.
ते बघ कसं काय उमानवाला झालं त्याला.
रातभर खाल्ल्याला आहे.
मग रावल्या चल की मग डॉक्टरकडे ये सरकारी दवाखान्यात.
मला सरकारी दवाखान्यात नेणार होतं.
केस पेपर आहे, मी काढतो चल केस पेपर.
म्हणजे तो एवढा मला ह्याच्यात बोल सरकारी दवाखान्यात नको मला.
ते थांब, म्हणजे सर सरकारी दवाखाना काय हे नसतात म्हणजे तो. अरे नाही का सरकारी सहकारी नव्हे, सरकारी
सरकारी ते काय ब्रेड आहे. एवढा मोठा डॉक्टर ते समोर असताना तिकडे ते चल म्हणते, चल सलाईन लावूया ना, ते काय म्हणतात बघूया चल.
सलाईन काय का उगीच पाहिजे. तुझ्यावर दोनशे रुपये खर्च करणं म्हणजे लई आहे रे ते, जरा रिस्कच आहे.
एकशे ऐंशी कर, वीस बी घालतो, दोनशे करूया चल.
थांब बघूया आणि काय होता काय नाही काय सर्दीसाठी एवढं.
सर्दी नाही रे लेका, थंड ताप आणि असं अंगात ताकद गेल्यागत झाले.
हां, ॲम्ब्युलन्सला कॉल करू? इथनं तरी एवढं चलशील का नाही काय ॲम्ब्युलन्स? हां,
सकाळी एक दोन गिरायक केलोय, कशी काय केलोय ते माझं मला माहित.
सकाळी फोनवर तर खणखणीत बोलवले मी
कवा आणि ते कणकणी काय तुझं तुझ्या म्हणे काय ते वेगळंच असतात. कणकणी नाही कुठे लेका. ते गिरायकांनी समजून घेतल्याने खरं तू समजून घेतोस म्हणजे किती नालायक असशील बघ.
तुझ्याबरोबर ला तुझ्याबरोबर लागलो तर हेच झालं माझं.
काय झालं तुझं?
बाईचं भावा झालं. जो गावा ते गांधी जो गावा दे. काल किती मावशी होते?
मित्रांची दोन होते, दोन तीन होती, चार पाच आमंत्रण होती. एकाकडेच गेलो, भावाकडेच गेलो, भावाजवळच होतो.
लुच्चा राम आहे काय?
हो लुच्चा
लुच्चा रामा,
टॉमॅटो गत माझा भाऊ, तांबा लाल.
तांबा लाल रक्ताळाला.
तर चेहरा जरा असा मला चिकना दिसू लागला, काय असं वाटतं
कल पायताना बसल्यात काय? हा?
तसं नाही रे, असं चेहऱ्यावर आजार पण काय दिसू लागला असं.
हा? आजार नाही, टवटवीत दिसू लागली. फक्त डोळ्यात तुझ्या आजार दिसू. डोळे काढू.
तू माझ्यावर प्रेम करतोस, माझ्या डोळ्यात बघून सांगायला सर
माझ्यावर प्रेम करतोस, मला I love you म्हणतोस काय म्हणून?
मला I love you म्हणतोस काय म्हणून
ए I love you ये की.
माझ्यावर प्रेम करतोस तू.
ए चेतन, आजार आहे म्हणे, आजार आहे म्हणे रे
आजार काय जात्रा आला काय उचलून?
त्याला. याच्या
कवना नको करू काय दिवशी नको करून.
घोड्यात बांधूया, घोड्यात बांधूया.
थोड्यात आवडलं नाही.
हा, आता काय तोडा लागले
दिवशानु काय करून
संडाला झाले असं काय करू लय?
धार आले वाटतं.
चालेल तुला, आवडेल मला सांगायला. मी म्हणतो तुला चालेल तुला, तू म्हणायचं आवडेल मला.
काय
ओके.
व्हिडिओतले का तसं नाही बोलायचं. व्हिडिओ is very, ते जरा हे बोल की ते इंग्लिश.
गाववाली आली, गाववाली.
काय नाही. गावाले दोघं खाऊन आले काय?
ए, खाऊन
का?
खाऊन असले.
रात्री खाऊन होते असं.
विद्याधर.
विद्या धर काय झालं?
केळ.
आवागल राग.
राहुल आजारी आहे म्हणे रे. ए चल चल, दवाखान्यात नेतो, चल बाबा. व्हिडिओ बंद कर, त्याला नेऊ येऊ दवाखान्यात.
भाऊमला सांगू काय? नाही, भाऊमध्ये सांगू काय? बा- गणपती.